नमस्कार, मी आहे धनश्री. सातारा आवाज ह्या चॅनलवर नवदुर्गा साताऱ्याच्या या कार्यक्रमात समाजसेविका सुवर्णाताई पाटील यांच्याकडे. तर सुवर्णाताई, आपलं खूप खूप स्वागत आहे आमच्या कार्य केव्हापासून चालू झाले हे आणि नक्की तुम्ही काय समाजकार्य करता?
मी जय श्रीराम. मी सामाजिक कार्यकर्त्या सुवर्णाताई पाटील, तुम्हाला माहीतच आहे. आणि मी आता विश्व हिंदू मातृशक्ती शहराध्यक्षा म्हणून मी काम करते. मी खूप वर्ष 2003-4 पासून मी बचत गटांसाठी कामं चालू केली. बचत गटांच्या महिलांना हाताला काम मिळालं पाहिजे किंवा तशा आमच्या बऱ्यापैकी महिलांनी स्वतःचे कपड्याची दुकान असतील की आपल्या आम्ही बचत गट चालू केले आणि तिथून बँकेकडून कर्ज वगैरे मिळाल्यावर महिलांनी आपली कामं वगैरे चालू केली. की आता विधवा महिलांच्यासाठी काम चालू केले.
कधीपासून, किती वर्ष झाली?
आज 4 वर्ष झालं.
मग तुम्ही विधवा महिलाच का निवडल्या? कारण काय ह्याच्या पाठीमागचं?
कारण अचानक माझ्यावर सुद्धा ती वेळ आली आणि अचानक साहेब गेले, मीही खचले. पण मी स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारला, मला तरी परमेश्वरानं खूप दिले, माझ्या साहेबांनी माझ्यासाठी कमवले, पण ज्या माझ्या तळागाळातील महिला आहेत, ज्या खरंच कष्ट करून सकाळी काम केल्याशिवाय संध्याकाळी तिच्या मुलाला खाऊ घालू शकत नाही, त्या महिलांचे मिस्टर जातात आणि त्या म्हणजे कुठल्या हो कुठल्या प्रकारे त्या सामोरे जात असतील आणि काय करत असतील.
एकाकी जीवन जगतात. प्रत्येक गोष्टीला.
आणि अशा पहिल्यापासून माझ्याकडे महिला येतच होत्या, पण त्यांची व्यथा मला इतकीशी जाणवत नव्हती. पण ज्या वेळेला वेळ आले,
म्हणजे जेव्हा तुमच्यावर तो प्रसंग आला तेव्हा तुम्हाला महिलांची ही दुःख जवळून कळली. म्हणजे
जवळून कळले. ज्या वेळेला स्वतः म्हणजे जेव्हा स्वतः जळतं तेव्हाच आपणाला ते कळतं. हे म्हण आहे ती योग्य आहे.
बरोबर.
ज्यावेळेला स्वतःवर वेळ येते तेव्हाच आपणाला कळतं ना की त्या महिलांच्या व्यथा काय आहेत. बोलायला सगळ्याला येतं, भाषणं ठोकतील, ही करतील, पण वेळ नुसतं बोलून नाही आहे, कृतीतून तुम्ही ते केलं पाहिजे.
बरोबर. बरं, आज काय अडचणी आहेत विधवा महिलांच्या?
नाही, आता शासनानं GR वगैरे काढलाय की विधवा प्रथा ही बंद झाली पाहिजे, पण ती कुठंतरी GR काढून उपयोग नाही आहे, अंमलात आली पाहिजे, अंमलात आली पाहिजे.
ते अंमलात आल्या पाहिजेत त्या.
पण ग्रामपंचायतकडून हे आता म्हणजे अंमलात आणायचा प्रयत्न करतात, पण घरातली काही काही जी प्रथा चालू आलेली आहे ती कुठंतरी जरा त्याला म्हणजे आळा बसला पाहिजे,
आळा बसला पाहिजे. म्हणजे ह्या कार्याची सुरुवात आपण अगदी घरातून केली पाहिजे.
घरातून केली पाहिजे.
घरात एखाद्या जर महिलेचा नवरा गेला, त्या कुटुंबातल्या सून असते आपली, म्हणजे आपला मुलगाच असतो, तो जर गेला तर घरातल्या ज्येष्ठांनी तिचं मंगळसूत्र काढू नये, बांगड्या काढू नये, कुंकू पुसायला लावू नये, प्रोत्साहन देऊन तिला समाजात चांगली वागणूक मिळाली पाहिजे, हे समाजानं कार्य केलं पाहिजे.
स्वतः घरातूनच
आणि ते करण्यासाठी तुम्ही एवढ्या धडपडताय, जनजागृती करताय, तर हे करताना तुम्हाला काही अडचणी येतात का ताई?
केलं पाहिजे. मी माझ्या घरापासून सुरुवात केली.
बरं.
माझे जे काही मी आज जे आहे ते माझे मिस्टर होतेच, पण मिस्टरांच्या नंतरसुद्धा माझा पूर्ण परिवार माझ्या पाठीशी खंबीर उभा राहिला. आणि त्यातल्या त्यात माझी मुलांनी ज्या वेळेला माझ्यावर वेळ आली त्यावेळेला पाचव्याच दिवशी माझ्या मुलांनी जे त्याच्या पप्पांनी बनवलं होतं तेच मंगळसूत्र विधी वगैरे करून सगळं मला त्यावेळेला घालायला दिलं. आणि मुलांनी मम्मी तू इतकी खंबीर आहेस आणि तू आत्ता कुठंतरी हे करणं तुला शोभत नाहीये किंवा तू हे सोडलं नाही पाहिजे, की मुलांनी मला प्रेरणा दिली.
म्हणजे तुमच्या मुलांचाही खरंच आदर्श घेतलाच पाहिजे.
आदर्श घ्यायचा.
खरंच मुलं तुमची खूप गुणी आहेत. आईला एकाकी पडू दिलं नाही, पप्पांची आठवण होऊ दिली नाही.
आणि माझ्या म्हणजे सासूबाई जरी माझ्या विचारांच्या म्हणजे काय म्हणतात आपण, काय म्हटलं पाहिजे, पुरोगामी जरी विचारांच्या असल्या तर सुनेवर तरुणपणी ही वेळ आली त्यांनाही त्यांच्या मनात कुठं सलत होतं.
पुरोगामी विचाराच्या होत्या. हे त्यांनाही सहन नाही झालं.
पण ज्या वेळेला त्यांनी माझ्या अंगावर सगळं हे बघितलं, त्या कधीही काहीही बोलल्या नाहीत.
बरोबर.
माझ्या घरातल्यांनी प्रोत्साहन दिलं आणि मी माझ्या गावापासून सुरुवात केली, माझ्या घरापासून सुरुवात केली.
सुरुवात केली. मग कशा प्रकारे तुम्ही ही समाजसेवा करता? म्हणजे विधवा महिलांचं समुपदेशन कसं करता?
प्रत्येक गावात जाऊन जिथं बाबा जे म्हणजे अशा विधवा ज्या महिला आहेत त्यांना काही अडचणी येतात, मेळावे घेतलेले आहेत.
हं. त्यांचे काही मेळावे घेता का? तिथे जनजागृती करता का?
सांगली जिल्ह्यात शेटफळे गाव हे म्हणजे बुरका पद्धत आहे तिथं, तर त्या गावातच माझं गाव आहे ते, त्या गावापासूनच मी पहिली सुरुवात केलेली आहे.
बरं, बरं. हं. सुरुवात केली आहे.
हो, तिथल्या ज्या ज्या महिलांना काही अडचण येतील,
मग तुम्हाला घरच्याचा तर पाठिंबा होताच, मग गावच्या लोकांचा होता का पाठिंबा? किंवा आसपास जिथं जनजागृती करत होता, तिथल्या लोकांचा तुम्हाला पाठिंबा कसा मिळत होता?
नाही तिथले जे ग्रामपंचायतले सरपंच असतील, तिथल्या काही महिला असतील, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला.
हं. हं. केला ना.
हो, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला.
अच्छा.
ताई आमच्याही गावात घ्या, आम्हाला म्हणजे
हं. म्हणजे काही अडचणी तुम्हाला नाही आल्या बऱ्यापैकी?
अडचणी काही काही ठिकाणी येतात, पण तरी पण आपण सगळ्यांशी बोलणं करून किंवा ही करून मगच आपण केलं पाहिजे.
हां. हं. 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 त्या विधवा महिलेच्या पण काही गरजा असतात. तर त्या गरजा पण पूर्ण व्हायला पाहिजेत. मग पुनर्विवाहाबाबत तुमचं काय मत आहे?
कारण आत्ता काय झालंय, करोनापासून एक 3-4 वर्ष झालं, तरुण तरुण म्हणजे मुलं गेली.
मिलिटरीत कोणी असतं, त्यांचे ते पती निधन पावतात. मग अशा बऱ्याच महिला असतात.
हो.
कोण अपघातात जाते, कोण मिलिटरीत जाते किंवा कोण रोगाने जाते. अशा बऱ्याच मग अशा तरुण तरुण मुली आहेत. नुकतंच काहींचं असं लग्न झालेलं असतं आणि तिचा पती जातो. मग ती किती वाईट वेळ येते त्या मुलीवर. तेव्हा मग अशा प्रसंगी मग त्या महिलेनं विवाह करावा का दुसरा? असं तुमचं काय मत आहे?
100% केला पाहिजे. आणि आज ज्या घरात तरुण मुलं गेलेत, तर काही-काही म्हणजे इतकं मी जवळून पाहिलंय, की जे जे सासू-सासरे आहेत, त्यांनी त्या मुलीचं लग्न लावून दिले.
म्हणजे खूप जनजागृती होतीये आणि समाज चांगल्या पद्धतीनं महिलांकडं बघण्याचा जो दृष्टिकोन आहे समाजाचा, तो चांगलाच आहे आणि तुमची जनजागृती पण खरंच चांगली आहे.
हो, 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 हो. हो. आणि पहिल्यांदा मी बोराटेताई म्हणून आहेत आटपाडीच्या आणि जे सामाजिक कार्य करतात देवकर म्हणून, देवकर साहेब, त्यांनी त्यांच्या गावापासून म्हणजे माझंच गाव आहे, त्यांनी मला बोलवून, ताई तुम्ही तुमचे म्हणजे तुम्हाला कुठेतरी उभं राहिलं पाहिजे आणि तुम्ही समाजातल्या महिलांच्यासाठी ज्या काही महिलांना अडचणी येते त्यांच्यासाठी ताई उभं राहा तुम्ही.
मग हं, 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 हं.
आणि तिथूनच मी माझी सुरुवात केली आणि सातारा जिल्ह्यात पण खूप ठिकाणी आमच्या मैत्रिणी असतील त्यांच्या मदतीनं आपण केले.
म्हणजे जनजागृती करता म्हणजे तुम्ही मेळावे वगैरे घेता. मग तिथं जाऊन तुम्ही नक्की काय समुपदेशन करता?
नाही, मेळावे तर आपण घेतलेलेच आहेत. त्या महिलांच्या काही अडचणी असतील त्या, हो, त्यांना पेन्शन योजना चालू करतो.
हं, हं. ते समजावून घेता.
त्यांच्या मुलाबाळांच्यासाठी काय करता येईल का ते आपण बघ.
बरं. हं,
छोट्या गोष्टी असतात, पण तिला उभारी देण्याचं काम कुणीतरी पुढं येण्याचं जे पुढं आलं पाहिजे, तर मी तुझ्याबरोबर आहे एवढा जरी शब्द आपण बोललो तर तिला खूप मोठं, पैशानंच सगळ्या गोष्टी विकत घेता येत नाहीत.
हं, हं. विकत घेता येत नाही. तर मानसिक आधार.
एक तुमचा मानसिक आधार देणं खूप गरजेचं आहे आणि ते जे मला काही देता येईल ते मी देते.
हं. अनुभव तुम्हाला जे अनुभव आलेत, त्यातून तुम्ही ते शिकला आणि ते महिलांपर्यंत पोहोचवताय.
हो, त्यात हो.
मग तुम्ही काय करता तिथे मग महिलांना हळदी-कुंकू कसं करता?
हे आपण जे गावात आपण ज्या ज्या घेतलेलं आहे तिथले सरपंच असतील, तर महिला सरपंच काही काही ठिकाणी होत्या, त्यांनी गावातल्या महिलांना एकत्र केलं, त्यांची अगोदर मीटिंग घेतली आणि मग आम्हाला बोलवलं.
हं, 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 हं,
आणि कारण माझं स्वतःवरच वेळ आली ना, मी आज काय करते हे मी स्वतः त्यांना सांगितल्यानंतर तिच्या घरच्यांना सासू सासऱ्यांना सांगितलं, ते मान्य होतात की माझी सून असू दे किंवा माझी मुलगी असू दे, तिनं सुद्धा ताई असं उभारी घेतली पाहिजे.
हं.
आणि आज तिच्या मुलाबाळांना कोण बघणार? कारण पूर्वी शेती वगैरे असायचं, पण आता ते काही नाही की स्त्री पुरुष समानता म्हणतो आपण.
बरोबर.
कारण आज लेडीजसुद्धा आज बाहेर जाऊन तिला जॉब आहे, पण ज्या वेळेला तिनं मंगळसूत्र घालत नाहीये ते कुठंतरी बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतो.
वेगळा होतो. हं.
त्यामुळं आपल्या सुरक्षेसाठी, आपल्या मुलाबाळांच्यासाठी घातलंच पाहिजे आणि ताट मानेनं आपण जगलं पाहिजे.
हं. हं.
कारण ज्या नवऱ्याचे मुलं आहेत तेच आपण सांभाळतो, त्याचे सासू सासरे सांभाळतो, तिचा परिवाराकडे आपण लक्ष देतो, मग ते का घालू नये?
हं. बरोबर आहे. हं.
आणि ते तुम्हाला सोडून जाऊ शकत नाहीत, ते तुमच्या आयुष्यभर बरोबरच राहतात.
बरोबर आहे. मग तुम्ही महिलांना मग ओटी भरता, हळदी-कुंकू देता, बांगड्या देता, साडी-चोळीने ओटी भरता.
हो. हो, हो, हो. आणि आपले विशेष म्हणजे वीर माता असतील किंवा वीर पत्नी आहेत, त्यांचे खूप सातारा जिल्ह्यात आपण मेळावे घेतलेले आहेत.
वीरपत्नी. हं. हं.
आणि त्या महिलांच्या काही अडीअडचणी असतील,
त्या महिला तुम्हाला मग तुम्ही एवढं सगळं त्यांच्यासाठी करता. तर मग त्या तुम्हाला भेटल्यावर काय म्हणतात? काय प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
प्रतिक्रिया म्हणजे ज्यावेळेला आपण त्यांच्याशी बोलतो किंवा त्यांच्या व्यथा आणि कुणीतरी पाठीवर थाप दिली पाहिजे की मी आहे, एवढीच त्यांना अपेक्षा असते.
हं. मी आहे.
आणि त्यावेळेला रडून प्रत्येक महिला तिची व्यथा सांगत असते की ताई हे झालं ते झालं, किंवा महिलाच महिलांच्या शत्रू नाही झालं पाहिजे. आपला जरी मुलगा गेला तर हा मुलगाच आहे ना, सून जरी असेल तर तिला स्वतःच्या मुलीसारखं तुम्ही हे केलं पाहिजे.
हं. हं.
आणि तिला म्हणजे एक तर ती तिचे मिस्टर गेलेत म्हणून एक तुटलेली असते आणि तिच्यावर सगळं जे तिचं कुंकू असेल, मंगळसूत्र असेल ते काढून तिला विद्रूप करताय आणि तिला तुम्ही वारंवार आठवण करून देताय, तिच्या मुलाबाळांच्यावर त्याचा परिणाम होतोय, ते कुठंतरी थांबलं पाहिजे,
म्हणजे तुम्ही ते स्वतः अनुभवलंय म्हणून तुम्हाला समाजातल्या ह्या महिलांवर जे अन्याय होतोय हा व्हायला नाही पाहिजे.
व्हायला नाही पाहिजे.
ही सुरुवात तुमच्यापासून झाली आहे. तुम्ही अनुभवल्यामुळं तुम्ही हे समाजकार्य करू शकताय आणि धडाडीनं उभ्या राहिलाय.
हो, स्वतःच्या पायावर प्रत्येक महिलेने उभं राहिलं पाहिजे. आज मी नवरात्रीचा सण चालू आहे, म्हणजे एक स्त्रीनं आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीनं प्रत्येक स्त्रीला मदत केली पाहिजे.
मदत ही केली पाहिजे.
आणि एक मदतीचा हात जर आपणाला चांगलं नाही काही तिचं करता आलं तर तिला वाईट तरी तुम्ही लेखू नका किंवा वाईट तरी बोलू नका.
बरोबर.
जर तुम्हाला नाही चांगलं करता आलं किंवा तिला मदत नाही करता आली तर नका करू, पण वाईट बोलून तिचं मन दुखेल असं काही वागू नका, खच्चीकरण करू नका.
हं. तर खच्चीकरण करू नका.
एवढंच मी आजच्या ह्यानं सांगते. आणि प्रत्येकानं नवदुर्गा म्हणून नुसतं देवाला जाऊन नमस्कार करणं तसं न करता प्रत्येक स्त्रीला मानाचं स्थान द्या आणि तिचा आदर करा. कारण प्रत्येक स्वतः ज्या वेळेला पुरुष असतील, स्वतःच्या घरातल्या महिलांचा आदर करतील आणि परक्या स्त्रींना ते तुच्छ लेखतील.
आणि
हे कुठंतरी म्हणजे थांबलं पाहिजे. प्रत्येक बाहेरची स्त्री असू दे, घरातली स्त्री असू दे, तिला आदरानं हे करा.
बरोबर. याच नवरात्रीच्या काळात ज्या खरोखर महिलांना गरज आहे, तुम्ही देवीची ओटी भरता जाऊन खणा नारळानं साडीचोळीनं ओटी भरता, तर समाजातल्या अशा काही महिला आहेत, प्रत्येक महिलेनं किंवा समाजानं हा विचार केला पाहिजे की आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून जी देवीला आपण ओटी भरतो तुम्ही तिथंही भरा, पण अशा महिलांचा तुम्ही आदर सत्कार करा आणि तिची ओटी भरा.
हो, बरोबर आहे. ओटी भरतो. आदर सत्कार करा.
मग तिच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते नक्कीच तुम्हाला छान प्रेरणा देऊन जाणार आहे आणि आनंद देणार आहे.
आनंद. बरोबर आहे. हा खूप चांगला धनश्री तू मुद्दा मांडलेला आहे आणि मला खरंच खूप म्हणजे आवडलं तू जे बोलले की समाजाबद्दल जी तुझी भावना महिलांच्याबद्दल आहे ती खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. की तू सुद्धा बोललीस की आपण मंदिरात जातो, देवीला जातो, त्यांची ओटी भरतो आणि ज्या खरंच समाजातल्या महिला आहेत त्यांच्याकडे कुठंतरी त्यांना ही करतो, देव्या आहेत त्यांचा तुम्ही आदर करायला शिकलं पाहिजे आणि त्यांचा तुम्ही सन्मान केला पाहिजे, तरच कुठंतरी समाजातलं हे परंपरा आहेत किंवा काही असतील त्या मोडीत निघतील.
आज चालत्या बोलत्या ज्या देव्या आहेत आपल्या, आदर करा, सन्मान करा. मोडीत काय निघतील, बरोबर आहे. ताई तुम्ही आज आला, आमच्या चॅनलला भेट दिली, ताई तुमचं मनापासून स्वागत आहे. आपल्याकडून खूप घेण्यासारखं आहे आणि तुमचं समाजकार्य हे सतत असंच चालत राहो. तुमच्या कार्याला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
मी एक आज सातारा चॅनलला जी माझी मुलाखत घेतली, तर मी सर्व माझ्या माता भगिनींना एक विनंती करते की ज्या काही माझ्या विधवा महिला असतील तर त्यांना मानाचं तुम्ही मानानं ते प्रत्येकीनं सणावाराला घरी बोलवलं पाहिजे आणि तिलाही त्याच सन्मान म्हणजे तिचा पण केला पाहिजे. आणि ज्या माझ्या महिलांना त्या अडचणी काही येत असतील त्या, तर मी सुवर्णा पाटील तुमच्या पाठीशी खंबीर उभे राहील. जे काही मला करता येईल ते 100% मी करण्याचा प्रयत्न करेन. जय हिंद.